मित्रांनो, माती परीक्षण केल्यामुळे आपण शेतीच्या खर्चातील 15 ते 20% खर्च कमी करू शकतो. हे खर्च कसे कमी करायचे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. माती हा शेतीचा पाया आहे. तो पिकांना आवश्यक पोषण तत्वे पुरवतो. मातीच्या आरोग्याची योग्य प्रकारे काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. काळजी घेतली नाही तर मातीचे आयुष्य कमी होते व त्याचबरोबर पिकातील उत्पन्नसुद्धा कमी होते. याच कारणामुळे मातीचे परीक्षण करणे हे खूप गरजेचे आहे. माती परीक्षण करून आपण लागणारा अनावश्यक खर्च हा प्रमाणात करू शकतो व त्यामुळे अनावश्यक खर्च टाळू शकतो. माती परीक्षणामुळे कोणते पीक घ्यावे व कोणते सुधारणा करावी याचा निर्णय घेऊ शकतो. माती परीक्षण करून आपण कमी व रासायनिक खत वापरू शकतो, पर्यावरणाचे सुद्धा रक्षण करू शकतो. माती परीक्षणाचे आणखी काही फायदे आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पुढे पहा. माती परीक्षण म्हणजे आपण काय केले पाहिजे याची आपण माहिती पूर्णतः घेणार आहोत. माती परीक्षण करताना आपण मातीतील आम्लता किंवा क्षारता याची तपासणी करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मातीमध्ये किती प्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस व पोटॅशियम आहे चे प्रमाण आहे हे तपासले पाहिजे. मातीतील सेंद्रिय खतांची सुद्धा नोंद घेतली पाहिजे. मातीतील सॉल्ट मीन्स मिठाचे प्रमाणाचे परीक्षण करणे हे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, माती परीक्षण केल्यामुळे मातीचे आरोग्य सुधारते, मदत होते व खर्चसुद्धा बचत होते. तुम्हाला माती परीक्षणाचे नमुने कसे व किती घ्यायचे याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये मातीचे नमुने टाईप करा.